नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक पंचवीस फुग्या रे या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया फुग्या रे या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता दुसरी मराठीच्या पाठ्यपुस्तकात पान नंबर सहासष्ट व सदुसष्ट वरती फुग्या रे कवयित्री वसुधा पाटील यांची ही कविता दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊया. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती. विद्यार्थी मित्रांनो, एकदा एक फुगा फुगून आकाशात जाऊ लागला. तेव्हा त्या फुग्याला एक मुलगा म्हणतो, अरे फुग्या, तू किती फुगशील, उंच आभाळी किती जाशील, तू पक्ष्यांशी गोष्टी करशील का, वाऱ्याशी झुंज खेळशील का, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार, ढगांच्या पुढे निघून जाशील का, तारे तारकांबरोबर तू खो खो खेळशील का. फुग्या, खरोखरच जर तू उंचच उंच गेलास तर चंद्राच्या घरी राहा, तिथून इथे टेलिफोनची तार जोड. रोजच रात्री गप्पांचा वार, मी म्हणेन हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट म्हणणार. टेलिफोनची तार जोडलीस की आपण रोज रात्री गप्पा मारूया, मी खालून हॅलो हॅलो म्हणेन, तू तिथून उत्तर दे की काय राव कसे आहात. पण खरेच तू वर जाणार आहेस की मध्येच फटकन फुटणार आहेस.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे वसुधा पाटील यांच्या या कवितेचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फुग्या रे या कवितेचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक एक, कोण ते लिहा. आभाळी उंच जाणारा फुगा, पक्ष्यांशी गोष्टी करणारा फुगा, वाऱ्यांशी झुंज घेणारा फुगा, ताऱ्यांशी खो खो खेळणारा फुगा. प्रश्न क्रमांक दोन, कोणाशी ते लिहा. फुगा गोष्टी करणार पक्ष्यांशी, फुगा झुंज घेणार वाऱ्याशी, फुगा खो खो खेळणार ताऱ्यांशी. प्रश्न क्रमांक तीन, उत्तरे लिहा. एक, फुग्याचा वापर कोठे कोठे होतो? उत्तर, वाढदिवसाला सजावटीसाठी, मुलांना खेळण्यासाठी, रंगपंचमीला रंगाचे पाणी भरण्यासाठी, तसेच सजावटीसाठी अशा वेगवेगळ्या कारणांसाठी फुगे वापरले जातात. दोन, तुम्ही पाहिलेल्या फुग्याचे रंग लिहा. उत्तर, लाल, पिवळा, निळा, हिरवा, सोनेरी असे विविध फुग्यांचे रंग असतात. तीन, कवितेतील प्रश्नचिन्ह असलेल्या चार ओळी लिहा. उत्तर, फुग्या फुग्या फुगशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, की मधल्यामध्ये फट्ट म्हणणार. चार, कवितेतील जोडाक्षर असलेले शब्द लिहा. विद्यार्थी मित्रांनो, कवितेत अनेक जोडाक्षरी शब्द आलेले आहेत, ते आता आपण पाहूया. फुग्या, पक्ष्यांशी, वाऱ्याशी, ताऱ्यांशी, चंद्राच्या, मुक्काम, रात्री, गप्पांचा, म्हणेन, उत्तर, मधल्यामध्ये, म्हणणार. प्रश्न क्रमांक चार, अनेक लिहा. एक फुगा अनेक फुगे, एक पक्षी अनेक पक्षी, एक वारा अनेक वारे, एक ढग अनेक ढग, एक तारा अनेक तारे, एक रात्र अनेक रात्री, एक उत्तर अनेक उत्तरे, एक गोष्ट अनेक गोष्टी.
प्रश्न क्रमांक पाच, समानार्थी शब्द लिहा. पक्षी, खग, पाखरू, विहग. गोष्ट, कथा, कहाणी. रात्र, रात, रजनी, निशा. झुंज, लढा, लढाई, संघर्ष. चंद्र, चांदोबा, शशी, सुधाकर. वार, दिवस, दिन. प्रश्न क्रमांक सहा, पुढे दिलेले शब्द उलट क्रमाने लिही. जसे जीभ, भजी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिलेला जो शब्द आहे त्यातील अक्षरे उलट क्रमाने लिहून तयार होणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. जसे जीभ, उलट क्रमाने अक्षर लिहून भजी हा शब्द तयार झालेला आहे. तसेच साठ ठसा, तवा वात, वार रवा, डफ फड, काम मका, सरस सरस, सहा हास, खरा राख, सर रस, लपा पाल, कडक कडक, ढाल लढा, चावा वाचा, पटपट टपटप, नऊ ऊस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक पंचवीस फुग्या रे या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे आपण जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.